विद्यार्थी मित्रो, चार्वाक दर्शन या विचारावर आपण पुढील काही भागामध्ये चार्वाकांच्या विचारांचा परिचय करून घेणार आहोत. तर आस्तिक शिरोमणी चार्वाक नावाचं ग्रंथ डॉक्टर आह साळुंके सरांनी लिहिलेला आहे. या ग्रंथाच्या आधाराने चार्वाकांच्या विचाराचा परिचय आपण करून घेणार आहोत. तर पहिला जे मुद्दा आहे आज बघणार आहोत तो म्हणजे चिकित्सा. या व्यवस्थेमध्ये आहे तसं स्वीकारणं, बुद्धी गहाण ठेवून आहे तसं स्वीकारणं, आहे तसं मानणं, दुसरं म्हणाल तसं ऐकणं किंवा ग्रंथात सांगितलं तसं प्रमाण मानणं, शब्द प्रामाण्यवाद, ग्रंथ प्रामाण्यवाद म्हणतात त्याला. काही चिकित्सा करायची नाही, त्याच्याबद्दल असं का तसं का म्हणायचं नाही, जसं सांगितलं तसं करायचं. का बाबा याच्या मागचं काय कारण आहे, काही चिकित्सा करायला पाहिजे की नाही? काही चिकित्सा करायला नाही. बिनडोकपणे जे सांगितलंय तसं स्वीकारणं ही जी गोष्ट आहे या देशासाठी आणि समाजाच्या विकासासाठी, व्यक्तीच्या विकासासाठी घातक असते. जे काही घातक आहे ते घातक आहे म्हणायचं, जे काही विधायक आहे ते विधायक आहे म्हणायचं आणि विधायक गोष्टीचा स्वीकार करायचा. ज्या गोष्टीचा स्वीकार तुम्ही कराल तसा जीवनाला आकार येत असतो. जर आता सगळंच हिरवं ठेवायचं, कोणतंच हिरवं काढायचं नाही असं शेतकऱ्याने ठरवलं, म्हणजे तणही हिरवं असते आणि पिकही हिरवं असते. म्हणजे याचा अर्थ असा आहे, पिकाच्या संरक्षणासाठी तणाला बाजूला करावं लागतं. तसंच ग्रंथ असू दे, एखाद्या व्यक्तीचे विचार असू दे, त्याच्यामध्ये काळानुरूप परिस्थितीनुरूप काही विचार, काही बाबी फेकून द्यावे लागतात. त्याचा शब्दशः अर्थ न घेता मतितार्थ घेऊन आत्ताच्या काळापुरतंच ते स्वीकारायचं असते, बाकीचं फेकून द्यायचं असते. ही चिकित्सा.
बुद्धी असेल, चिकित्सेला आपण मान्यता देत असू तरच हे करू शकतो. शरीर स्वीकारायचं म्हणजे शरीर संपूर्ण स्वीकारायचं नाही. जर त्या शरीरातला कुठला तरी भाग नासलेला आहे तो नासलेला भाग काढून टाकायचा असतो. नाही नाही, नासलेले ठेवायचं. मग नासलेलं ठेवलास तर सगळं शरीर नासून जाते तुझं. हा विचार चिकित्सेचा विचार आहे. हा विचार चिकित्सेचा विचार आहे. मग हे म्हणून सर्व संतांनी सुद्धा जो काही अर्थपूर्ण आहे तेवढंच घ्यावे, निके तेवढे घ्यावे, अवघे मिळमिळते टाकून द्यावे, असं एका कवीनं म्हटलेलं आहे. म्हणजे मिळमिळतं असेल, जे उपयोगाचं नाही, घातक ठरणार आहे, आता त्याची गरज नाही, असं टाकून दिलं पाहिजे. बरोबर आहे. काही गोष्टी परंपरेनं स्वीकारलेल्या होत्या, अज्ञान होतं तेव्हा आपलं, आता आपण ज्ञानी झालेलो आहोत, आपल्याला ती गोष्ट समजलेली आहे, ती तशीच ठेवायची का? एकदा काय बघा, एखाद्या गोष्टीची चिकित्सा केली तर ती गोष्ट माणूस सोडून देते. काय झालं म्हणजे सत्य समजून घेणं चिकित्सेमध्ये अभिप्रेत असते. एका घरामध्ये एक कुत्रं पाळलेलं होतं, कुत्र्याचं पिल्लू पाळलेलं होतं. आणि कुत्र्याचं पिल्लू पाळलेलं असताना ते कुत्र्याचं पिल्लू एवढं प्रिय होतं की ते सोबत म्हणजे असं जेवत असताना बाजूला ताटातच जेवायचं नाही, पण त्यालाही ताट दिलं जायचं त्या घरामध्ये आणि तो सोबतच जेवायचा तो कुत्रा, म्हणजे इतकं प्रिय होतं ते. पण हे एरवी बरं वाटायचं, पण पाहुणे आले तेव्हा त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला तसं आपल्याला आवडते पण दुसऱ्याला ते आवडायचं नाही, त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला जवळ जेवू घालायचं. मग ते काय करायचे तेव्हा त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला पाहुणे आल्यानंतर आधी जेवू घालायचे आणि एका रूममध्ये बंदिस्त करायचे. मग काही कालांतरानं ते कुत्र्याचं पिल्लू हे मेलं, काही ना एक दोन म्हणजे 10-10 वर्ष होऊन गेले. मग घरामध्ये काही सनी साडेसाती वगैरे सुरू झाले म्हणे. मग कोणीतरी सांगितलं, माय हे तुझ्या मागं साडेसाती लागली, मग काहीतरी कुलाचार करायचं तू विसरली असेल. मग काय करायचं असेल? एका म्हातारीनं सांगितले, माय तुमच्या घरी पाहुणे आलं तेव्हा कुत्र्याच्या पिल्ल्याला जेवू घालत होते अगोदर, मग त्याला बाजूला नेत होते, मग सोयऱ्याला जेवू घालत. मग त्यांच्या परत कुत्र्याचं पिल्लू नव्हतं तोपर्यंत, तर कुत्र्याचं पिल्लू नव्हतं. आता मग काय करायचं? मग पाहुणे घरी जे कोणी आले की गावभर फिरायचे या कुटुंबातले माणसं, ते कुत्र्याचं पिल्लू सापडत नसेल तरी त्याच्या पाठीमागं पळत लागायचे, बेजार करून करून त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला धरून आणायचे. कसं तरी ते घाबरलेलं असायचे, त्याचं तोंड बाजूला तोंड वासून त्याच्यात अन्न टाकायचे थोडंसं, मग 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 सोयऱ्याला जेवू घालायचं.
आता ही जी गोष्ट आहे ती आंधळेपणाने स्वीकारलेली गोष्ट आहे, त्याचा मतितार्थ न समजून घेता स्वीकारलेली गोष्ट आहे. तेव्हा मग एका व्यक्तीनं काही दिवसानंतर सांगितलं की रे बाबा, इतकं परेशान का होता तुम्ही? अहो म्हणे, आमच्या कुलाचाराचा भाग आहे, आमच्या मागे कोणीतरी असं केलेलं आहे, ते आम्ही आता करत आहोत. कुलाचाराच्या गोष्टी करायच्या असतात आणि कुलाचार पाळणं हे पुण्याचं काम असते म्हणून करतो. अरे मूर्खांनो, तसं नाही, ते तुमचं कुत्रचं पिल्लू अतिशय प्रिय होतं आणि ते त्यासोबत जेवू लागायचं, पाहुणे आल्यानं बरं वाटायचं ना, म्हणून ते अगोदर त्याला जेवू घालून बाजूला ठेवायचे रे, तसं काहीच नाही ते, त्याच्यामध्ये दुसरा काही विषय नाही. असं आहे का, हे आहे का सत्य? मग जेव्हा सत्य कळलं तेव्हा ती रूढी त्यांनी सोडून दिली. म्हणजे रूढी आणि प्रथा आणि परंपरा त्यामागचं कारण समजून घेणं, आणि ते आज ते कारणही कालबाह्य झालेलं असते, त्याचा परिणामही कालबाह्य झालेला असतो. म्हणून कारण आणि परिणाम दोन्ही कालबाह्य झालेल्या गोष्टी जर आम्ही आजही बिनडोकपणे करत असू तर आमच्या मेंदूमध्ये शेण भरलेला आहे असा त्याचा अर्थ असतो. मेंदू आमच्या डोक्यात मेंदू राहिलाच नाही. मग चार्वाकांनी काय सांगितलं? चार्वाकांनी हे सांगितलं, चिकित्सा करायला शिका. काय करा? चिकित्सा करायला शिका, विवेकानं वागा. त्यांनी सांगितलं वेदापेक्षा विवेक महत्वाचा आहे. आणि या परंपरेमध्ये वेदाची चिकित्सा मान्य नाही. अनेक देवदेवताच्या कल्पनेविषयीची चिकित्सा मान्य नाही. लक्षात आलं? परंपरेनं काही जे सांगितलं त्याची चिकित्सा मान्य नाही. आहे तसं स्वीकारावं लागेल, तिची चिकित्सा करता येणार. आणि या ग्रंथात जसं असेल तसंच मान्य करावं लागेल. एकदा काय झालं म्हणजे का, एकदा धर्मांध व्यक्तीकडे एक जण गेला, आपला ग्रंथ लिहिलेला घेऊन गेला. तो धर्मांध म्हणाला, या पुस्तकात तुझ्या लिहिलेलं काय आहे? त्याने म्हणला, चांगले विचार मांडलो. म्हणजे मग आपल्या धर्मग्रंथात जे आहे ना त्याच्यातलेच विचार आहेत ना म्हणला. हे पहा म्हणला, लक्षात ठेव, तू तुझ्या ज्या पुस्तकात सांगितलंस ना आपल्या धर्मग्रंथात असेल तर हे पुस्तक वाचायची गरज नाही. आणि या आपल्या धर्मग्रंथात नसलेलं काही सांगत असेल तू किंवा याच्या विरोधात जाणारं काही तू जर सांगत असेल तर तुझं पुस्तकही राहणार नाही आणि तुलाही आम्ही जीवन ठेवणार नाही. त्यामुळं तुझं पुस्तक काही वाचायचीच गरज नाही. त्याच्यात काही जर चुकीचं काही या पुस्तक या आपल्या धर्मग्रंथात नसलेलं काही जर तू लिहिला असला तर तुला नष्ट करू आणि तुला नष्ट केल्यानंतर आम्हाला वरी जागा मिळणार मेल्यानंतर. म्हणजे इथं माणसं मारून टाका आणि तुमच्या जागा तिकडे घ्या. असली हरामखोरी या देशामध्ये चालते मित्र. तर हे जे सगळं चाललंय ना ते अतिशय वेदनादायी आहे. बिनडोकपणे कोणती गोष्ट स्वीकारायची, चिकित्सा करायची नाही म्हणे. तर इथं चार्वाकांनी सांगितलं चिकित्सा करा, सांगी वांगीवर लक्ष ठेवू नका, सांगी वांगी. तर एक प्रसंग सांगितलेला आहे याच ग्रंथामध्ये, तुम्हाला सांगतो की चार्वाकांच्या संदर्भाचा एक प्रसंग आहे. चार्वाक असं सगळं सांगायचा, लोक अनुमान काढून बोलतात, लोक तर्क काढून बोलतात, लोक काहीतरी अफवावर विश्वास ठेवतात, असा पद्धतीचा एक विचार तो आपल्या पत्नीला सांगायचा. अनुभवजन्य गोष्टी मानायच्या असा एक विचार चार्वाकांचा आहे. अनुभवाला आले अनुभवाच्या अंगा ते या जगा देत असे, असं तुकोबारायांनी सुद्धा म्हटलेलं. आले अनुभवाच्या अंगा ते या जगा देत असे. तुकोबारायांनी म्हटले माझ्या ज्या अनुभवाला आलेलं मी तुम्हाला सांगतो. तसंच चार्वाकांनी सुद्धा म्हटलेलं आहे, जे काही अनुभवाला आलेलं आहे, इंद्रियगम्य आहे, त्याचा स्वीकार करा. जे तुमच्या अनुभवाला येत नाही, जे तुम्हाला जाणवत नाही, अनुभवाला येत नाही, त्या गोष्टी कल्पनेच्या पलीकडल्या, त्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि काहीतरी फालतू थोतांड मानून आयुष्याची इस्तू लावून घ्यायचा, ह्या गोष्टी त्यांना मान्य नव्हत्या. मग एक लांडग्याचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. त्यांची पत्नी म्हणायची, म्हणजे पत्नीला हे अनुभवजन्य असं जे तत्त्वज्ञान सांगितले, लोक अफवावर विश्वास बोलत असतात, उचलली जीभ लावली टाळूला बोलतात, सत्य समजून घेत नाही, अनुभव नसताना सुद्धा बोलतात, खोट्या गोष्टी लिहिल्या जातात, खोट्या गोष्टी सांगितल्या जातात, अशा आशयाचा विचार कोणाचा होता? चार्वाकांचा होता. मग चार्वाकांचा हा विचार पत्नीला काही पटायला आला नाही. बऱ्याचदा पत्नीला नवऱ्याचं काही पटते असं काही फारसं सांगता येत नाही आणि आपला पती हुशार आहे असं फार कमी लोकांना वाटत, महिलांना वाटत असेल, आपल्या आपल्या देशातल्या वाटते, बाहेरचं बोलायलो मी. असो, तुम्हाला ह्या गमतीचा मुद्दा सोडून द्या, हसीचा एक विनोद म्हणून तो मी सांगितलं, त्यापेक्षा वेगळा त्याचा काही अर्थ घेऊ नका, एक विनोदाचा भाग म्हणून सांगितलं. असो, पण इथं एवढाच मला मुद्दा या निमित्तानं सांगायचा आहे. पत्नी त्यांना शंका उपस्थित करायची त्यांच्या सांगण्यावर, मग त्यांनी एक लांडग्याचं उदाहरण सांगितलं. म्हणजे लांडग्याचं उदाहरण म्हणजे तिथं उदाहरण, आता मी ते उदाहरण सांगतो, म्हणजे लांडग्याचं उदाहरण नाही तर गावाच्या बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी लांडग्याच्या पंजासारखे तशा पद्धतीची त्यांनी त्या जे हे होते ना उन्हाळ्यामध्ये माती, बारीक बारीक माती होते, त्याला फुफूसुद्धा म्हणतात काही, त्यावर अशा पद्धतीचे ते चित्र काढले त्यांनी पंजाचे. आणि मग ते येऊन घरी थांबले आणि गावामध्ये मग चर्चा सुरू झाली, मी पाहिलं ऐता लांडगा आलता असं वगैरे. असो, हे खूप डिटेल वगैरे काही मी सांगणार नाही. पण तेव्हा मग नवऱ्यांना मग ती मग चार्वाकाने पत्नीला सांगलं, बघ कुठं लांडगा होता काय नाही, हे उगं कल्पनेच्या भरात कल्पनेचं सांगत राहतात, बरोबर आहे की नाही. तेव्हा तिला पटलं. म्हणजे एका हे ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये चार्वाकाने केलेला हा एक प्रयोग आहे की हे लोक कसे अनुभव नसतानाही बोलतात. अनुभवाचा आग्रह धरा, अनुभवाच्या आधारे खरे आहे तेच माना, मग ती कोणतंही बाब असो, अशा पद्धतीचा विचार त्यांनी मांडलेला आहे. तर मित्र, हे चार्वाकाचा हा विचार आपल्याला एवढंच या निमित्तात सांगायचं आहे. ज्या गोष्टी आहेत ते चिकित्सा आणि चिकित्सा ही विज्ञानात वैज्ञानिक दृष्टिकोन ज्यांच्याकडे आहे ते चिकित्सा करतात, जे बुद्धिवादी आहे ते चिकित्सा करतात, वैज्ञानिक दृष्टिकोन मानणारे बुद्धिवादी विवेकशील माणसं चिकित्सा करतात. आणि या देशामध्ये जे विज्ञान विकसित झालं तर तो त्याचा पाया चिकित्सा आहे. चिकित्सा झाला नसतं तर या देशामध्ये विज्ञान झालं नसतं. दुसरा मुद्दा आता आपल्याला एक बघायचा आहे, तो म्हणजे स्वातंत्र्य हेच मोक्ष आणि पारतंत्र्य हे बंधन. पारतंत्र्य म्हणजे बंधन, बंध, तुरुंग एक प्रकारचा, आणि स्वातंत्र्य हे मोक्ष म्हणजे विकासाची दाही दिशा मोकळ्या या अर्थानं चार्वाकाने हा विचार मांडला, स्वातंत्र्याला महत्त्व दिलेलं आहे, कारण स्वातंत्र्य हे अतिशय गरजेची गोष्ट आहे.
तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, तुमच्या विकासासाठी तुम्हाला एक स्वातंत्र्याची गरज असते. तुम्हाला समजा हाताला बांधून ठेवले, पायाला बांधून ठेवले, हाताला बांधून ठेवले, पायाला बांधून ठेवले, पळायला सांगितलं पळता येणार नाही, हे एक भौतिक बंधनं आहेत. तसेच काही मानसिक बंधनं असतात जे तुम्हाला चुकीचे विचार सांगून तुम्हाला बंदिस्त केलं जातं. कसं बंदिस्त केलं जातं? तुम्हाला सातत्यानं अस्पृश्यता. एकदा काय झालं, एका अस्पृश्य समजलं जाणाऱ्या समाजातल्या एका व्यक्तीला, तो पांडुरंगाचा भक्त होता, खूप पांडुरंगाचा भक्त होता, पण तो अस्पृश्य असल्यामुळं पांडुरंगाच्या मंदिरात त्याची इच्छा असूनही जाता येत नव्हती. तसं संत चोखा मेळांना सुद्धा जाऊ दिलं नाही आहे इथल्या विकृत संस्कृतीनं, जी स्वतःला संस्कृत म्हणून घेतात पण ते विकृत आहेत. अशा विकृतांनी संत असणाऱ्या चोखा मेळांना सुद्धा मंदिरात जाऊ दिलं नाही. ते तर सुद्धा अहिंसेचे पुजारी होते, गळ्यामध्ये त्यांच्या माळ होती, अजून ते सगळं पवित्र, ते सगळं त्यांचं आचरण होतं. माळ असल्यामुळे कुठले मांसाहार मद्येचा सेवन ते करायचं नाही. इतका पवित्र वागणाऱ्या माणसालाही या व्यवस्थेनं केवळ त्याची जात, हा काय जात तर जात जा कोणती जात आणि कोणती हे श्रेष्ठ कनिष्ठ नाही, हे सगळा मूर्खांचा बाजार आहे. तुम्ही हजारो वर्षी विवाह संस्थाच नव्हते, सगळा संकराचा ही अवलाद आहे, सगळीच संकराची अवलाद आहे. असं असताना काही जण स्वतःला आमचं रक्त शुद्ध म्हणून आम्ही श्रेष्ठ असल्याचा भाबडा प्रचार करतात. हे अज्ञानमूलक आहे, सेन भरलेली बुद्धी आहे. लक्षात आलं? तर मग अशा असणाऱ्या चोखा मेळांना सुद्धा काय केलं इथल्या व्यवस्थेनं, त्यांना दूर लोटलं, मंदिराला स्पर्श होऊ देत नाही इथल्या मनुवादी व्यवस्थेनं. तेव्हा मग त्यांचा एक अभंग आहे, मज दूर दूर हो म्हणती मी भेटू कौन्या रीती. पांडुरंगाला ते उद्देशून म्हणतात संत चोखा मेळा की मी कसं भेटू तुला पांडुरंगा, कसं भेटू, मज दूर दूर हो म्हणती मी भेटू कौन्या रीती. म्हणजे कोण्या रीत्याने मी पांडुरंगा तुला भेटू. अशा पद्धतीची आर्त हाक ज्या संत चोखा मेळाने मारली. मग अशा मंदिरामध्ये इतकी आर्त हाक मारूनही इथली विकृत संस्कृती, म्हणजे विकृतच पण ती स्वतः संस्कृत, त्याला मग विकृत संस्कृती असा शब्द या अर्थानं वापरला आहे. ती विकृती असतानाही संस्कृती म्हणून वागायचे अशा लोकांसाठी. मग काय केलं मग पुढच्या काळामध्ये, तुम्ही आम्हाला इतकं पवित्र असूनही मंदिरात येऊ देत नसाल तर आम्ही हे मंदिर मानणारा आणि देव मानणारा धर्मच नाकारतो म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्माचाच त्याग करून टाकला. महात्मा बसवेश्वरांनी ज्या आई, बहीण, माझ्या आई आणि बहिणीला जी मुंज हा संस्कार परवानगी देत नाही, माझ्या बहिणीची मुंज होऊ शकत नाही, कारण बहीण ही माझी स्त्री, बहीण ही स्त्री आहे, म्हणून तिला जर त्या संस्कारापासून दूर ठेवलं जाते, जी मुंज बहीण भावामध्ये भेद करते, असली भेदाजनक गोष्ट मी मानतच नाही म्हणून मुंजीलाच नकार दिला. आणि हे असलं जे भाबडं जे तत्वज्ञान होतं आणि त्यात नकार दिला आणि वेगळा धर्म त्यांनी निर्माण केला. त्या धर्माचं नाव आहे लिंगायत धर्म. असं त्याच्याविषयी पुन्हा कधीतरी बोलू आपण. तर मला एवढंच सांगायचं होतं. तर त्यांनी चिकित्सा केली या सगळ्या गोष्टीची आणि मग स्वतंत्र झालं या पारतंत्र्य छोट्या कोणत्याही बंधनामध्ये, अस्पृश्यतेच्या बंधनामध्ये, या लिंगभेदाच्या बंधनामध्ये, जातीय तुच्छ उच्च निच्चतेच्या भेदामध्ये कोणाला कोण देवाला स्पर्श करायचा, तर काही लोकांनीच करायचा, काही लोकांनी करायचं नाही. काही जणांना जन्मानेच अस्पृश्य लेखलं, काही जणांना कर्म कितीही घाणेरडे असले तरी जन्मानं ज्याला श्रेष्ठ लेखून घेतले जे स्वतःला, ते त्यांनीच देवाला स्पर्श करायचा. मग महात्मा बसवेश्वरांनी सांगितलं, लिंग धारण करेल तो लिंगायत. कोणी लिंग धारण करा तो लिंगायत. देवाकडे जायची गरज नाही, देवच तुमच्या अंगावर धारण करा, असा क्रांतिकारक विचार त्यांनी मांडला. म्हणजे समाजाला या मंदिराच्या आणि तिथं जी भटशाही जी होती त्या ठिकाणी त्यांच्या बंधनातून मुक्त केलं, स्वातंत्र्य दिलं. तसंच या ठिकाणी सुद्धा चार्वाकांनी सांगितलं, असे जे जे काही बंधनं असतील ते लाथाडून टाका. स्वातंत्र्य म्हणजेच मोक्ष. तुम्ही स्वातंत्र्य वृत्तीने जगा, हेच मोक्ष आहे. याच्याशिवाय ज्या बंधनामुळे तुमचं जीवन असह्य झालेलं आहे, जे दुःख निर्माण झालेले आहे, असे बंधन तुम्ही नाकारा आणि जीवनामध्ये जास्तीत जास्त निकोप आणि आनंद घ्या. कारण फारसं जर असंही दुःख असेल तर मृत्यूतून मृत्यू हे तुम्हाला स्वतंत्र करणारच आहे, असाही विचार मला. जोपर्यंत मनुष्य जोपर्यंत दुसऱ्याच्या बंधनात असतो तोपर्यंत त्याचा विकास कुंठित होऊन राहतो, त्याचे व्यक्तिमत्व सर्वांगाने फुलू शकत नाही. तुम्ही कोणाच्या तरी दडपणाखाली राहत असाल, कोणाच्या तरी भयाखाली जगत असाल, कोण्यातरी भीतीनं तुम्हाला ग्रासलेलं असेल, वेगवेगळ्या कल्पनारूपी असेल, तर तुमचा व्यक्तिमत्वाचा विकास कुंठित होतो. तुम्ही बोलू शकत नाही या व्यवस्थेच्या समोर, तुमचा आवाजच निघत नाही, तुमचा आवाज दाबला जातो पारतंत्री मानसिकता असेल तर. मग तर सर्वांगीण व्यक्तिमत्व जर तुमचं खुलून घ्यायचं असेल, कारण स्वातंत्र्य हा सर्वोत्तम पुरुषार्थ आहे अशी चार्वाकांची धारणा असल्यामुळे, आणि म्हणून म्हणा अनेकांनी या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःचा बलिदान दिलं मित्र हो. बंधने तुटल्याशिवाय स्वातंत्र्य स्वतःच्या जीवनात काहीतरी चांगलं निर्माण करता येत नाही असं चार्वाकांची श्रद्धा होती. स्वतः निर्णय घेता येत नाही, स्वातंत्र्य नसेल तर निर्णय कसं घेता येईल? मग प्रत्येक गोष्टीला दुसऱ्याच्याकडे बघावं लागतं. तुम्ही स्वतंत्र बुद्धीनं विचार करत असाल तर स्वतंत्र बुद्धीनं जे काही पटेल तसं सांगता, हे माझ्या बुद्धीला पटतं, माझ्या अनुभवाला हे आलेलं आहे, हे खरं आहे. तर मित्र, आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आत्मविकास, स्वतःचा विकास, व्यक्तिमत्वाचा विकास हे स्वातंत्र्याशिवाय होऊ शकत नाही. जगण्याची इच्छा, विजयाची इच्छा स्वातंत्र्य असल्याशिवाय होत नाही. काय करत पारतंत्र्य आहे तुम्हाला, कशाला स्वातंत्र्य जगण्याची इच्छा निर्माण आहे? उदास होते माणूस, तुम्हाला कुठेच जाऊ दिलं जात नाही, तुरुंगात बंदिस्त केल्यासारखं बंदिस्त करून टाकले, जगण्याची इच्छा मरून जाते. काही काही जणाला जर समजा एखाद्याला पारतंत्र्यात आहे, मग त्याला जर अभ्यास कर सांगितलं, काही पदव्या मिळव म्हणून सांगितलं, तर ते म्हणे काय करू पदव्या, ह्या मला यात बंदिस्त करून टाकलेलं आहे, कशाला पदव्या मिळू, काय करू, या पदव्याचं काय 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 करायचं आहे मला, मी पारतंत्र्यात आहे. हे लक्षात ठेवा. म्हणून जगण्याची इच्छा आणि विजयाची इच्छा जर निर्माण करायची असेल तर तुम्हाला स्वातंत्र्य पाहिजे. म्हणून या ठिकाणी चार्वाकांनी स्वातंत्र्याच्या मूल्याचा पुरस्कार केलेला आहे. विद्यार्थी मित्र, चार्वाकांचं हे जे ग्रंथ आहे, हा ग्रंथ तुम्हाला MAच्या अभ्यासक्रमाला आहे, तो चार्वाक दर्शन हा ग्रंथ. तर या अनुषंगाने मी आज एक दोन मुद्दे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, चिकित्सा आणि स्वातंत्र्य. म्हणजे तुम्हाला जर प्रश्न आला तर एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. याचा सार सांगतो की चार्वाकांनी कोणते विचार मांडले, तर त्यातनी स्वातंत्र्य हा एक मुद्दा लक्षात ठेवा आणि दुसरं चिकित्सा, हे दोन मुद्दे लक्षात ठेवा. बाकी कोणत्या मुद्द्यांना त्यांनी भर दिला आहे, दुसऱ्या मुद्द्याचा विचार आपण पुढच्या भागात करूया. धन्यवाद मित्रांनो.